म्हणत होता, आज पुन्हा गेलीस तू आई तिकडे? तुला कितीदा सांगितलंय ह्या श्रीमंत बायकांना फार माज असतो. पुन्हा जर तू त्या चारुलताबाईंकडे गेलीस ना तर खबरदार. मुलाचे हे रोजचंच होतं, तो दररोज असाच बडबड करायचा. पण आज त्यांच्या सुनेनेही त्यामध्ये तोंड घातलं. घरात इतकी श्रीमंती असताना ह्या रोज जाऊन कामवालीसारखं त्या बाईंची सेवा करतात. मला तर बा बाई सोसायटीत किती लाज वाटते. काहीतरी मुद्दाम विचारतात, तुझी सासू मोलकरीण आहे का गुलमोहरमध्ये? हे बोलणं ऐकून विनया आतल्या आत तुटत होती. आज काय तो सोक्षमोक्ष लागू दे. आई, तू जाणं बंद करणार आहेस की नाही तिकडे? मुलाने निर्वाणीचं विचारलं. विनयाला माहीत होतं तिचा मुलगा अश्विन ह्या गुलमोहर सोसायटीतल्या जुन्या घर मालकिनीचा तिरस्कार करतो, पण त्याला कारणही तसंच होतं. गरिबीपोटी आईचा अपमान हिडीस तिडीस करणाऱ्या ह्या सोसायटीनं त्याचं बालपण करपून टाकलं होतं. पण ह्याच गुलमोहरमधल्या ह्याच गुलमोहरातल्या एका गुलमोहराच्या घरानं आईला गुलमोहर बनवलं होतं हे त्याला माहीत नव्हतं आणि ते कळायचं त्याचं वयही नव्हतं. श्रीमंतांवरच्या या रागापोटीच तर तो तो पोटतिडकीने शिक्षण घेऊन आज एका मोठ्या कंपनीत ऑफिसर झाला होता आणि चांगल्या पदावर नोकरीवर होता. त्याची बायकोही त्याच्यासारखीच उच्च नोकरदार होती. महिन्याला घरात लाखाने पैसा येत होता. त्या पैशातूनच त्याने ह्याच सोसायटीसमोर हा पाच खोल्यांचा प्रशस्त बंगला बांधला होता. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या सुखसोयी होत्या. सगळ्या सुखसोयी त्याच्या बंगल्यामध्ये होत्या. नोकर चाकर होते. येणारे जाणारे क्षणभर बंगल्यावर नजर फिरवूनच पुढे जात होता. आईच्या कष्टाची जाण असणारा तो आईला तर काडीलाही हात लावू देत नसे. अस्मिता त्याची बायकोही सासूबाईंचं मन राखून असायची. ज्या सोसायटीत त्याची आई धुनी भांडी करत असे त्याच सोसायटीत आज त्याच्या आईला मानाने आग्रहाने बोलवलं जाई. काही वर्षांपूर्वी त्यांना हिडीस पिडीस करणाऱ्या ह्या बायका जेव्हा त्याच्या आईला असा मान देत होते तेव्हा अश्विनला स्वतःचा फार अभिमान वाटायचा. पण गेल्या दोन तीन महिन्यांपासून घरातलं वातावरण बिनसलं होतं. त्याला कारण होत्या ह्याच सोसायटीतल्या आईच्या जुन्या मालकीनबाई चारुलताबाई. भरजरी वस्त्रांत नटलेल्या आणि दागिन्यांनी सजलेली त्यांची आई ह्यांच्या घरी जाऊन चक्क ह्या चारुलताबाईंचं सगळं काम करायची. त्यांना रोज एक नवीन आणि हौसेने आरोग्यवर्धक पदार्थ बनवून भरवायची. आजही विनयाने साबुदाण्याची मऊसूत गोड खीर बनवून तो नक्षीदार वाडगा घेऊन ती चारुलताबाईंच्या फ्लॅटकडे निघाली होती आणि तेच पाहून हट्टाला पेटल्यासारखा अश्विन आडवा झाला होता. एरवी समंजसपणे वागणारी सुनई चक्क विरोधात जाऊन बोलायला लागली होती. हा सगळा ताण सहन न होऊन विनया ओरडली, बस कर रे अश्विन. हो, मी आजही मोलकरीणच आहे, पण फक्त चारुलताबाईंची नाही, चारुलताबाईंची आहे. आणि हे बाईंनाही आवडत नाही, पण मी स्वइच्छेने स्वीकारले हे पद. का ते तुला कळणार नाही, पण आज बोलतेच तुझ्याशी. आणि हो सुनबाई, तूही ऐक. असं म्हणून विनयाने सगळं सांगायला सुरुवात केली.
अख्खा भूतकाळ एका व्यथेच्या व्यथेची गाथा होऊन तिच्यापुढे उभा राहिला आणि ती सांगू लागली. विनया आणि सुहास गावाकडून शहरात काम मिळेल म्हणून आलेले एक गरीब जोडपं. शहरातल्या झोपडपट्टीत इतर अनेकांसारखं त्यांचं जगणं सुरू झालं. सुहास एका छोट्या फॅक्टरीत हेल्पर म्हणून कामाला जाऊ लागला आणि विनयाही तिथल्या बायकांच्या ओळखीने धुणं भांड्याचं काम मिळवलं तिने. ती ज्या सोसायटीत काम करत होती त्या सोसायटीचं नाव होतं गुलमोहर. गुलमोहर सारखी श्रीमंत आणि उच्चभ्रू सोसायटी, श्रीमंतीचा तोरा मिरवणाऱ्या फॅमिली, पण स्वच्छ चटपटीत आणि कामापुरतंच कामं ठेवणारी मितभाषी विनया सोसायटीत सगळ्यांची आवडती होऊन गेली. चापून चुपून साडी, कपाळावर मोठी लाल टिकली, गळ्यात काळ्या मण्यांचं दोन अगदी छोट्या सोन्याच्या वाट्या असणारं मंगळसूत्र, लांबलचक केसांचा घट्ट आंबाडा, गवाळ शेलाटा बांधा आणि काळेभोर मायाळू डोळे असणारी आणि असणारी विनया सुहासची खूप लाडकी होती. अफाट प्रेम होतं या दोघांचे एकमेकांवर. वर्षभरातच त्यांच्या सुखात अश्विनच्या येण्यानं आनंदाचं चांदणं पसरलं. बघता बघता अश्विन चार वर्षांचा झाला. दोन अडीच महिन्यांचा झाल्यापासून त्याला शेजारच्या आजीकडे ठेवून विनया कामाला जायची. पण घर हिंडे आकाशी, चित्त चित्त तिचे पिल्लापाशी अशी तिची अवस्था व्हायची. सुहास तर बाळाचे किती लाड करायचा. ओढाताण असायची, पण आहे त्यात समाधान मानणारी ही नवरा बायको त्यामुळे सुखी होती. पण म्हणताना काही वेळा नियती खूप परीक्षा घेते एखाद्याची, अगदी तसंच झालं. साहित्य टेम्पोत चढवत असताना कसं कोण जाणे, पण सुहासचा तोल गेला आणि तो एकदम साहित्य अंगावर घेऊन पडला. दवाखान्यात नेईपर्यंत सगळं संपलं होतं. त्याचा निष्प्राण देह निष्पाप देह पाहून विनयाने हंबरडा फोडला. काळीज पिळवटून टाकत होता सगळं काही. सैरभैर झाल्यासारखी ती आक्रोश करत होती, माती चावत होती. आसपासच्या बायांनी तिला सावरलं. लेकराकडे तरी बघ असं म्हणत छोट्या अश्विनला तिच्याजवळ दिलं. अश्विनकडे पाहताच तिला थोडं भान आलं. या पोरासाठी तिला जगणं खूपच गरजेचं होतं. सुहासच्या जीव की प्राण होतं हे लेकरू. त्याला शिकवायचं, खूप मोठं करायचं हे स्वप्न होतं आणि तोच आता स्वप्नात येण्यासाठी निघून गेला होता. दुःखाचे कड जगण्याला कठोर बनवत होते. नियतीने केलेल्या विचित्र खेळाने एक हसतं खेळतं घर उजाड झालं होतं. मनावर दगड ठेवत विनया सावरली. पोटात अतीव रक्तस्राव झाल्यामुळे सुहास गेला असं निदान झालं. कंपनीकडून काही मिळणार नव्हतंच. गरिबाला विम्याचे लाड कुठले करता येणार? त्यात ही टेम्पररी नोकरी असल्यानं, कंपनीही खाजगी असल्यानं हातात रुपयाही आला नाही. सुहासचे बारा दिवस झाले आणि दुःखाचे कड पोटात घेऊन पोटासाठी विनया कामावर रुजू झाली.
कोरडी सहानुभूती दाखवण्यापलीकडे सोसायटीत काही झालं नाही. काम आटपत शेवटचं काम विनया करण्यासाठी करण्यासाठी विनया चारुलताबाईंच्या घरी गेली. ह्या बाई म्हणजे एक भारदस्त व्यक्तिमत्व, अगदी शिस्तप्रिय आणि कडक. विनयाही टरकून असे त्यांना, घाबरून असायची. पण बाई विनाकारण कोणाला त्रास देत नसायचे. त्यांचे मिस्टर सरकारी खात्यात उच्च पदावर होते. मुलगा ऑस्ट्रेलियात आणि मुलगी सासरी सासरी दूर पेरू देशात राहत होती. हे दोघेच पती पत्नी, सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या बाई आणि त्यांना पाठिंबा देणारे साहेब, अगदी मेड इन इच अदर. आत्तापर्यंत कामास काम आणि बोलणं ठेवणाऱ्या चारुलताबाई मोकळा गळा मोकळं कपाळ घेऊन आणि दहा बारा दिवसातच रया गेलेली विनया पाहून भडभडून आलं त्यांना. त्यांच्या लेकीच्याच वयाची होती ती. त्यांनी काही न बोलता चहाचा कप विनयाच्या हातात दिला आणि तिच्या पाठीवर थोपटलं. बस या एका साध्या कृतीनंही विनयाला जाणवलं, कुणीतरी आहे आपल्या वेदना जाणणारं. हळूहळू दुःख मागे पडत गेलं. विनया कामात रळून गेली. अश्विन आता शाळेत जाऊ लागला होता. नाही म्हटलं तरी खर्च वाढतच होता. या महागाईच्या दिवसात कठीण होत होतं दिवसेंदिवस. आणि अशातच एक आभाळ कोसळणारी घटना परत एकदा घडली. दणादण पाय आपटत आणि तोंडाचा पट्टा चालवत रागिणीने विनयाला फ्लॅट बाहेर ढकललं आणि ती ओरडली, नवरा नाही म्हणून असले धंदे करते, माझ्याच घरात शेण खायला तुला लाज नाही वाटत? पुन्हा या सोसायटीत पाय टाकलास तर याद राख. रागिणीच्या ह्या अखंड तांडवाने अख्खी सोसायटी जमा झाली. तिच्या फ्लॅटसमोर प्रत्येकजण काय झालं काय झालं असं विचारू लागलं. तसं रागिणी जोरात ओरडली, अहो ही धंदा करते चक्क, माझ्या मिस्टरांनी पाहिलं हिला, म्हणून त्यांनाही शी सांगावंसं वाटत नाही इथं. अगदी सोज्वळ म्हणून मिरवते आणि असले धंदे, हिला कुणीही कामावर ठेवायचं नाही आजपासून. असं सांगून रागिणीने तिला घराबाहेर काढलं. रडून भेकून हात जोडणाऱ्या हातपल हातबल अभागी स्त्रीला कोणत्याही स्त्रीनं आधार दिला नाही. आत्तापर्यंत निष्कलंक असणारी एक स्त्री आज क्षणात कुलटा ठरली होती. तोंडात पदराचा बोळा घेऊन चेहरा लपवत निघालेली विनया नुकत्याच बाहेरून येणाऱ्या चारुलताला धडकली. त्यांच्या हातातल्या पिशव्या खाली पडल्या होत्या. अगं जरा बघून चाल की, असं म्हणत तिच्याकडे त्या पाहतात तोच चुकलं हो बाईसाहेब म्हणत त्यांच्या हातात भरभर साहित्य गोळा करून विनया देऊ लागली. तिच्या भांबवलेल्या घाबरलेल्या गालावर बोटांचे ठसे उठलेले बेहाल अवस्थेत पाहून चारुलताबाईंनी तिचा हात धरला आणि त्या म्हणाल्या, विनया तू आणि हे काय झाले तुला? आत्तापर्यंत सगळ्यांनी लाथाडून फिरवलेल्या नजरांनी घायाळ झालेली विनया कोसळली आणि गदगदून रडू लागली. चारुलताबाई तिला सरळ आपल्या फ्लॅटवर घेऊन आल्या. काय आणि कसं झालं ते सगळं त्यांनी विनयाकडून ऐकलं.
त्या शांत मन म्हणाल्या, तू उद्या सोसायटीत कामाला ये. कुणी नाही घेतलं तर मी तुला कायम कामावर ठेवीन. पण रागिनी मॅडम, त्या चला त्या मला कच्चा फाडून खातील. ती घाबरून म्हणाली. तिचं मी पाहून घेईन, पण तू कामावर यायचं बंद करू नको. चारुलताबाईंनी तिला धीर दिला. हृदयात वेदनेचा अंगावर अंगार लपवत विनया दुसऱ्या दिवशी गुलमोहर सोसायटीत पायरी चढली. गरिबीला गरज असते आणि गरजेला लाज नसते हेच खरं. तिने नेहमीच्या घराची बेल दाबली, पण तिला पाहता सगळ्यांनी फटाफट दरवाजे बंद केले. आम्हाला तुझी गरज नाही म्हणत दरवाजे बंद केले, पण चारुलताबाईंनी तिला घरचं काम करू दिलं. ही बातमी सोसायटीभर पसरली. दहा पंधरा दिवस झाले तरी विनया सोसायटीत येतच होती. चारुलताबाईंबरोबर आणखी दोघी तिघींनी तिला पुन्हा घरा घरकामावर घेतले आणि रागिणीचा थयथयाट झाला. तिने सोसायटीच्या सेक्रेटरीकडे तक्रार केली. सोसायटीची मीटिंग बोलवली. आरोपीच्या पिंजऱ्यात होत्या चारुलताबाई, कारण त्यांनी एका चरित्रहीन बाईला आपल्या घरी कामावर ठेवलं होतं. झाडून सगळे सोसायटी मेंबर आपल्या बायकांना घेऊन मीटिंगला हजर झाले. विनया खाली मान घालून अंग चोरून उभी होती. मीटिंग सुरू झाली. सोसायटीच्या सेक्रेटरीने मूळ मुद्द्यालाच हात घातला आणि डायरेक्ट चारुलताबाईंना प्रश्न केला, मॅडम, आपल्या सोसायटीतल्या मोलकरणीबाबत सगळं ठाऊक असतानाही तुम्ही तिला कामावर ठेवलं. इतकंच नाही तर सोसायटीतल्या इतर फॅमिलींनाही तिला कामावर ठेवण्यास तुम्ही सांगत आहात. या असल्या बाईंमुळे आमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील का? हो ना, आमच्या घरी तर वयात आलेली मुलं आहेत. शिवाय आमच्या सगळ्यांचे पती घरी एकटे असतात कधी कधी. कसा विश्वास ठेवायचा या बाईवर? लेलेबाई बोलल्या. त्यांचे मिस्टर आणि इतर बऱ्याच जणींनी त्यांची रीव ओढली. हिला कामावरून बंद करा. चारुलताबाई म्हणाल्या, आत्तापर्यंत आम्ही हिला सोजवळ म्हणत होतो, पण नवरा गेल्यापासून ही बदललीच. विधवा बेसहारा म्हणून कामं देतो आम्ही, पण अहो ही चक्क धंदा करते. रागिनी धसफुसली. तशा चारुलताबाई ओरडल्या, थांब रागिनी, एखाद्यावर आरोप लावण्याआधी विचार करावा माणसानं. गेली सहा वर्षे ही काम करते आपल्याकडे. आत्तापर्यंत तिची कोणतीच तक्रार होती का? सहा महिन्यांपूर्वी तिचा नवरा वारला. एक छोटं लेकरू घेऊन खाली मान घालून आपलं काम करत जगते ती. म्हणून काय तिने असं? मध्येच बोलणाऱ्या रागिणीच्या मिस्टरांना थांबवत चारुलताबाई म्हणाल्या, माझं पूर्ण होऊ दे मिस्टर ऋषी. असं अचानक काय झालं की तुम्हाला विनया धंदा करते याचा शोध लागला, जरा सांगाल का आम्हाला? मी पाहिलं हिला एका माणसाबरोबर. हे हिच्या लक्षात आलं आणि अहो ही चक्क रागिनी नसताना मलाही खाणाखुणा करते, घाणेरडे हावभाव करते. नाही हो साहेब, मी असं कधीच केलं नाही. मी नाही होत असली बाई. कसं पटवून देऊ तुम्हाला? विनया कळवळली आणि बोलली. तसं लेलेबाई पुन्हा करवदल्या, गप्प बस ग, तुझ्यासारखी खाली मान घालणाऱ्यांच्या अंगातच सगळे खेळ असतात. खरं म्हणजे लेलेबाईंचा खरा राग चारुलतावर होता.
कारण नेहमी टिपटॉप राहणाऱ्या हसतमुख आणि इम्प्रेसिव्ह चारुलताचा त्यांना हेवा वाटे. आता त्यांना विनयाला त्यांनी कामाला ठेवल्याचं आयतं कोलीत मिळालं होतं. पण माझेही मिस्टर बऱ्याचदा घरी असतात, एकटे असतात. त्यांना नाही कधी अनुभव आला असला. चारुलताबाई बोलल्या. तेवढ्यात सौ पाटणकर कुजबुजल्या, तुमचं ध्यान शामाळू आणि बायकोच्या ताटाखालचं मांजर, आणि हास्याची खसखस पिकली. तशाच आवाज चढवून चारुलताबाई म्हणाल्या, माझे मिस्टर शामळू नाहीत, तर स्त्रीचा आदर कसा करावा हे जाणतात ते. पाटणकरबाई, तुमच्या ह्यांना विचारा. तुमच्या मिस्टरांनी ऑफिसमध्ये केलेली अफरातरफ अफरातफर त्यांना तुरुंगात घेऊन गेली असती. ती भानगड माझ्या शामूळ मिस्टरांनीच हाताळली होती बरं का. तसं पाटणकर बायकोवर ख पाटणकर बायकोवर खेकसले, तुला कुठं काय बोलावं हे कळत नाही. आता तोंड मिटा. चर्चेला भांडणाचं रूप येणार असं रंग दिसताच कामावरून काढून टाका म्हणजे प्रश्न मिटेल. तशा चारुलताबाई म्हणाल्या, ते शक्य नाही. सत्य काय आहे मी तुम्हाला सांगते. मिस्टर ऋषी, तुम्ही विनयाचा विनयभंग केला आहे हे मान्य करा. गेल्या महिन्यात बुधवारी तुम्ही ऑफिसमधून दुपारीच घरी आला होता. कारण तुम्हाला माहीत होतं विनया तुमच्याकडे दुपारनंतर येते आणि त्या दिवशी रागिनी मुलांना घेऊन भावाकडे गेली होती. तुम्ही तुमच्या फ्लॅटमध्ये शिरलात आणि विनयाबरोबरचं चुकीचं वर्तन करण्याचा प्रयत्न केलात. त्याचवेळी विनयाने तुम्हाला बाजूला ढकलत आणि ती ओरडली, मी हे सगळे सोसायटीला ओरडून सांगेन. तुम्ही घाबरलात, विनयाची माफी मागितली. विनयानंही एक संसार तुटायला नको म्हणून मोठ्या मनाने तुम्हाला माफ केलं. पण त्यानंतर रागिनी घरी असतानाच ती कामावर येऊ लागली. तुमच्याकडं ती ढुंकूनही पाहत नसे. चुकून लक्ष गेलं तर तिरस्काराने मान फिरवत असे. तिला बिचारीला माहीत नव्हतं माफी मागून तुम्ही स्वतःला वाचवलं होतं, पण तुमच्यातलं भुकेलेलं जनावर अजून तसंच होतं आणि त्या रविवारी तुम्ही पुन्हा तोच प्रकार केलात. तेव्हा रागिनी घरी असताना विनयाला विनया स्वतःला सोडवून घ्यायचा प्रयत्न करीत होती. तुम्ही मात्र तिनंच आपल्याला फशी फाडलंय त्याचा ओरडून कांगावा केलात आणि रागिणीने कोणताही विचार न करता विनयावरच सगळं खापर फोडलं. काही बोलू नका, ह्यांच्यावर खोटे आरोप करताना तुम्हाला लाज वाटायला हवी होती थोडी. रागिनी ओरडली. तशी चारुलताबाई रागिणीला म्हणाल्या, लाज तुझ्या नवऱ्याला वाटायला हवी. विसरलीस दोन महिन्यांच्या बाळाला घेऊन ती इथं आलीस आणि त्याचवेळी तुझ्या सासूबाई पाय घसरून पडल्या. तेव्हा ह्याच ह्याच विनयाने एखादं पोक्त बाईसारखं आई होऊन तुझं सगळं काम केलं होतं ना. स्वतःच्या सहा महिन्याच्या लेकराला घरी सोडून ती तुला जपत होती. तेव्हा हा तुझा नवरा कंपनीच्या नाव कामाच्या नावाखाली तुला घरात काडीची मदत करत नव्हता.
कसं जमतं गं तुला इतक्या चटकन पलटायला? खरी कृतज्ञ तर तू आहेस. कसलाच विचार न करता तू विनयाला दोषी ठरवलंस. फुकट नाही केलं तिने काम. जादाचे पैसे मोजले तिला. ह्या जादा पैशाची चटक लागली आहे तिला आणि तुम्ही बिनबुडाचे आरोप करता आहात. काय पुरावा आहे तुमच्याकडे? पुरावा? हा हा पुरावा हवा. तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही त्या दिवशी पत्नीबरोबर तिच्या माहेरी जायचं असं सांगून अर्धी सुट्टी घेतली आणि आमच्या आणि आपल्या सोसायटीमधल्या प्रवेशद्वारावरच सी सी टी व्ही सांगू सांगलेच. तुम्ही घरी आलात पण रागिणीच्या माहेरी नाही गेलात. खरं आहे ना हे? आपल्या गेटवरचा वॉचमन हे सांगेल. हो ना मिस्टर ऋषी? बऱ्याच वेळा अशी बरीच कारणं देऊन तुम्ही सुट्ट्या घेता कंपनीतून. कशासाठी ते सांगू का? आपलं बिंग फुटणार हे लक्षात येताच आणखी तमाशा नको म्हणून रागिणीच्या नवऱ्याने सरळ माफी मागितली. पण चारुलताबाई एवढ्यावरच थांबल्या नाहीत. त्यांनी सरळ पोलीस केसची धमकी दिली. तेव्हा रागिणी पुढे येऊन विनयाची माफी मागितली आणि ह्यातून वाचव अशी विनवणी केली. विनया हात जोडून म्हणाली, बाईसाहेब तुम्ही होतात म्हणून मी वाचले, ह्यांना माफ करा. नवरा नसलेली बाईची काय हालत होते हे भोगते मी. रागिणी मॅडमना त्रास नको. विनयाच्या मोठ्या मनाचं सगळ्यांनाच कौतुक वाटलं. चारुलताबाई म्हणाल्या, विनया माझ्याकडे कमाल कामाला राहीलच, तिचा मुलगा शिकून मोठा होईपर्यंत. आणि हो, आपल्या सोसायटीच्या आउट हाऊसमध्ये तिची राहण्याची सोय करू. त्याचं भाडं मी स्वतः भरेन. चारुलताबाईंच्या आभाळ एवढ्या मोठ्या आधारानं विनया भारावून गेली. अश्विन दहावीला गेला आणि चारुलताबाई ऑस्ट्रेलियाला त्यांच्या मुलाकडे गेल्या. जवळजवळ दहा वर्ष त्या तिथेच राहिल्या. पण विनयाची चौकशी, तिच्या मुलाच्या शिक्षणाला मदत करणं त्यांनी कधी सोडलं नाही. म्हणून तर अश्विनच्या इतक्या मोठ्या शिक्षणाचा खर्च विनया पो पेलू शकली होती. पण दीड वर्षापूर्वी मिस्टर गेले आणि चारुलताबाईंना भारताची खूप आठवण येऊ लागली. म्हणून त्या परत ह्याच गुलमोहर सोसायटीतल्या आपल्या फ्लॅटमध्ये राहायला आल्या. रोज योगा, मैत्रीण कट्टा, भजन, सत्संग यात त्यांचा वेळ आनंदात जाऊ लागला. पण चार महिन्यांपूर्वी त्यांना चक्कर येऊन पडल्याचं निमित्त झालं आणि त्या अंथरुणाला खिळल्या. मग मात्र विनयाचा जीव खालीवर होऊ लागला. सुरुवातीला निमित्त काढून आता मात्र रोज रासपणे त्या चारुलताबाईंच्याकडे जायच्या. त्यांची मुलग्यानी सुट्टी मिळत नसल्याने चोवीस तास एक नर्स त्यांच्या सेवेसाठी ठेवली होती. पण विनया मात्र दररोज त्यांना अगदी हलक्या हाताने आंघोळ घालत असे. त्यांना छान साडी नेसून वेणीफणं करत असत. स्वतःच्या हाताने त्यांना भरवत असायच्या. त्यांच्याशी गप्पा मारत असायच्या. तशी नर्सही चांगली होती. पण विनयाच्या मायाळू स्पर्शात जी जादू होती त्याचा असर दिसू लागला. चारुलताबाई प्रसन्न राहू लागल्या. परवा तर डॉक्टर म्हणाले, अशीच प्रगती राहिली तर थोड्याच दिवसात तुम्ही स्वतःहून चालू लागाल.
तेव्हा चारुलताबाई म्हणाल्या, नक्कीच होईन, नक्कीच होईन डॉक्टर, कारण ही माझी लेक आहे ना विनया, तिच्यामुळे तर ही जादू झाली आहे. हे सगळं सांगून झाल्यावर विनया म्हणाली, आता तूच सांग अश्विन, एका बेसहारा विधवा स्त्रीला तिचं लेकरू अनाथ होऊ नये म्हणून लेक मानणाऱ्या, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्या महान आईला मी कशी विसरू? आता मला जायलाच हवं, माझ्या मालकीनबाई माझी वाट पाहत असतील. इतकं बोलून विनया घराबाहेर पडली. काय व्हायचं ते होऊ द्या, पण सगळं बोलल्यावर तिला आता हलकं झाल्यासारखं वाटत होतं. सायंकाळ झाली. चारुलताबाईंना चहा बिस्किटे भरवून घरी जायच्या तयारीत असलेल्या विनयाला फ्लॅटची बेल ऐकू आली. दुसरं तिसरं कोणी घरी न येणाऱ्या घराची बेल अशी कोणी वाजवली हे पाहायला तिने दरवाजा उघडला आणि ती पाहतच राहिली. दारात अश्विन आणि अस्मी उभे होते. दोघे आत आले. बेडवर उठून बसलेल्या चारुलताबाईंकडे पाहत अश्विन म्हणाला, अगं आई आटप लवकर, तुझ्या आईलाही तयार कर. अगं आजीची सेवा फक्त तिच्या लेकीनेच केलेली तुझ्या लेकाला आणि सुनेलाही नाही आवडणार. आपण ह्यांना आपल्या घरी घेऊन जात आहोत, तिच्या लेकीकडे. चल आटप लवकर. विनयाचे डोळे भरून आले.
तिला वाटलं बघता बघता आपला लेक किती मोठा झालाय, वयानं आणि मनानेही. तिने लेकाला आणि सुनेला घट्ट छातीशी धरलं. चारुलताबाई मात्र या आनंदी आणि सुखद धक्क्याने प्रसन्न हसल्या नेहमीसारख्या. अश्विनी मग चारुलताबाईंचा आशीर्वाद घेतला आणि म्हणाला, तुम्ही त्यावेळेस तुमची कर्तव्य पूर्ण केली मी लहान असताना, त्यामुळे मी आजपर्यंत इथे पोहोचू शकलो आहे आणि या सोसायटीत एवढा करोडोचा फ्लॅट घेऊ शकलो आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचा आभार मानतो. आता आम्हाला आमचं कर्तव्य पूर्ण करू द्या, आम्हाला आमच्या उपकाराची परतफेड करू द्या. तुम्ही जेव्हा आईला मदत करत होतात त्यावेळेस मी खूप लहान होतो, मला काही समजत नव्हतं, पण आईने मात्र आता मला सगळ्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्यामुळे मला माझ्या कर्तव्याची प्रकर्षाने जाणीव झाली आहे. प्लीज आमच्याबरोबर यायला नाही म्हणू नका, आम्हाला आमचं कर्तव्य करू द्या. मग चारुलताबाईंनी सुद्धा अश्विनचं आणि त्याच्या आईचं ऐकलं आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी जाण्यासाठी तयार झाल्या. मग अश्विनने चारुलताबाईंना त्यांच्या घरी घेऊन आल्या आणि त्यांची मनापासून काळजी घेऊ लागला, सेवा करू लागला. तर मग मैत्र मित्रमैत्रिणींनो, अश्विनने केलेली उपकाराची परतफेड आणि विनयानं देखील एवढ्या करोडोच्या फ्लॅटमध्ये राहून सुद्धा त्यांनी चारुलताबाईंनी त्यांची केलेली मदत त्या विसरल्या नाहीत आणि स्वतःचा मुलगा इतका मोठा होऊन देखीलही काही कमी नसताना देखील त्या चारुलताबाईंची मोलकरणीसारखी कामं करत होत्या, त्यांची काळजी घेण्यासाठी जात होत्या. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला अश्विन आणि अश्विनच्या आईने केलेल्या उपकाराची परतफेड तुम्हाला कशी वाटली? मित्रांनो, अशा प्रकारच्या माणुसकीची गरज समाजामध्ये नक्कीच आहे, हो ना? तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.